सतीची प्रॅक्टिस कशी चाललेली आहे हा मुद्दा आहे. काय करता तुम्ही सतीची प्रॅक्टिस करताना तुम्ही कुठून सुरुवात करता, असा एक माझा प्रश्न चर्चेसाठी आहे किंवा ते मला त्याच्यावर हे करायला पाहिजे, म्हणजे आपण काही निष्कर्ष आला पाहिजे की आपण सगळेजण एकच प्रॅक्टिस करत असू तर आपण एकत्र पुढे जातोय, नाही तर प्रत्येकजण काहीतरी वेगवेगळं करत असेल तर मग आपण एकत्र ते होणार, थांबणं होणार पण नाही किंवा चर्चा पण होणार नाही इथून पुढे.
आणि तीच गोष्ट कंटिन्यू पुढे पुढे जात राहील.
हा, हा, तो बेस आपल्याला, फाउंडेशन आपल्याला निसटता कामा नये.
चुकीचे जर होत असेल तर
आपण फाउंडेशन वर उभं राहून आपण ते जे काही काम करतो ते त्याला धरून करणार आहे. फाउंडेशन निसटलंय, फाउंडेशनच्या बाहेर जाऊन काय आपण बोलत असतो तर ती चर्चा चालेल पण त्याचा काही फायदा होणार नाही. तर काय करतो आपण, म्हणजे काय चाललंय, तुम्ही काय करता? एक तर म्हणजे रेग्युलर चालू आहे की नाही, कारण आता आपण 29 दिवसाच्या याच्यामध्ये मला ते एक गोष्ट मी पाहिलेली आहे, बहुतेक सगळ्या लोकांनी एक धागा पकडलेला आहे प्रॅक्टिसचा. तर त्यानुसार काय करतो आपण, थोडंसं मला ऐकून घ्यायचं होतं. म्हणजे ही परीक्षा नाही किंवा हे काय प्रश्न नाही हा, आपल्याला स्वतःच्या लाईफशी कनेक्ट व्हायचं हा मुद्दा लक्षात आलाय का तो, कारण ते फाउंडेशन आहे, आपल्याला दुसरा कोणता विषय नाही,
बरोबर.
आपल्याकडे दुसरा कोणता विषय नाही. आपला विषय काही आपली कोणती संस्था नाही, आपला विषय पॉलिटिक्स नाही, आपला विषय इतर लोक काय काय सांगतात, इतर लोक कशी प्रॅक्टिस करतात हा आपला विषय नाही. आपला विषय काय आहे, आपलं काय करायचं, आपल्याला काय कशाची गरज आहे, म्हणजे आपला प्रश्न काय आहे, त्याला धरून आपलं आपलं काम चाललंय का, म्हणजे प्रॅक्टिस चालली काय, आणि चाललेली असेल तर कशी, कारण तो जर विषय नसेल ना तर मग बाकीच्या चर्चा ज्या असतात त्याला काही महत्व नाही राहत, त्याला निरर्थक आहे ते.
काय अर्थ नाही. ते थेरी होईल फक्त.
हा,
थेरी होईल, थेरी.
थेरी पण नाही होणार, ते फाउंडेशनच सोडलं तर थेरी पण नाही होणार, ती गप्पा होती.
हम्म.
किंवा आपल्याला वाटतं म्हणून आपण याच्यावर बोलून, वाटतं म्हणून त्याच्यावर बोलू, पण आपलं फाउंडेशन जे आहे ते फाउंडेशन सोडून कोणती चर्चा नाही झाली पाहिजे. जसं आता व्हिज्युअलायझेशनचा मुद्दा तुम्ही काढला, तो प्रॅक्टिकल याच्यातलाच आहे,
त्याच्याशी निगडीतच आहे, त्याच्याशी निगडीत आहे.
हा निगडीत आहे. पण आपण ज्याला सती साधनेची प्रॅक्टिस म्हणतो किंवा जागृतीची प्रॅक्टिस म्हणतो, म्हणजे आनापान सती सतीपट्ठान आणि पुढे जाऊन आपल्याला विमुक्ती हाच विषय आहे. विमुक्ती म्हणजे आपलं संपूर्ण अस्तित्व हे ताणतणावातून मोकळं झालं पाहिजे. कोणता ताणतणाव असो, कोणतं टेन्शन असो, तो जर उद्देश आपला ठेवला नाही आपण तर मग आपली साधना त्या दिशेने जाणारच नाही, ते दुसरीकडे भरकटत. तर काय काय चाललंय, काय काय सांगता येईल? आपली काया आन करते, अपान करते, आतमध्ये, पोटामध्ये किंवा छातीमध्ये किंवा धडामध्ये जे काय जाणवतंय ते त्याच्याशी आपण कनेक्टेड आहोत का? कारण तीच गोष्ट आपल्याला स्वतःशी जोडणारी आहे, केवळ थिंकिंग नाही किंवा विचार करणं. व्हिज्युअलायझेशनचा मुद्दा पण तिथेच येतो की आपण कनेक्टेड नाही, पण व्हिज्युअलायझेशन मात्र करतो. आणि जे लोक व्हिज्युअलायझेशन करतात त्यांना असं वाटतं का ते व्हिज्युअलायझेशन करून आपण आपल्या अनकॉन्शियसवर काम करतो, त्याला आपण जणू काही त्याची तयारी करतो, त्याला तिथं ते फाउंडेशन तयार करतो. परंतु मला प्रॅक्टिकली असं वाटतं की तसं नाही, शक्य नाही. तर सती जागृती भान, जगण्याचं भान, असण्याचं भान, अस्तित्वाचं भान, जीवनाचं भान हाच बेसिक मुद्दा आहे. म्हणून आपल्याला ते कनेक्ट व्हायचं म्हणजेच आता काया, वेदना, चित्त, मनोधर्म आणि संपूर्ण लाईफ, जिवंतपणा, आपला प्रश्न त्याच्यातच आहे ना. ते सोडून आपण बाहेर किती चर्चा केली तर त्याचा आपला वेळ म्हणजे हे सत्कर्मी नाही लागणार तो. तर ते जमतंय का? काया आन करते, काया अपान करते, ते आधी शोधावं लागेल.
सकाळी मला असं जाणवलं की आपलं संपूर्ण म्हणजे चित्त जे आहे किंवा विचार, चित्त, भावना किंवा जाणीवा, जिवंतपणा जो आहे तो असा लहरींनी बनलेला आहे. लहरी आहेत त्या, किंवा समुद्राचे जे काही हे आहे, आंदोलन आहे, लाटा आहे, असं लाटा लाटामध्ये लाटा लाटामध्ये लाटा असं आहे ते. म्हणजे समजा आनापानचे एक हे आहे, आंदोलन आहे, किंवा जाणीवांचं डोक्यापासून पायापर्यंत आंदोलन चालू आहे, रक्ताभिसरण आहे, आणि आणखीन जाणीव आहे. तर ते समुद्राच्या लाटासारखं असं सकाळी मला ते जाणवलं. म्हणजे ती एकरूपता येत चाललेली आहे. त्याच्यामध्ये गोंधळ गोंधळ का असेना, परंतु तिथंच तो त्या समुद्रातच आहोत आपण, आणि तिथेच आपण त्याचं एक जागृतीपूर्वक आपण एक निरीक्षण करतोय, आपण पाहतो, आणि मग आपल्याला एक एक गोष्ट कळायला सुरुवात होते. सुरुवातीला गोंधळ वाटेल तो, जसं एखादा खेड्यातला माणूस मोठ्या शहरामध्ये जातो आणि गांगारून जातो, पण नंतर काही दिवस तिथे राहिला तर त्याला आपोआप तो सराव होतो, त्याला सराव होतो त्याला. तसं हे सुद्धा काम असंच आहे का सुरुवातीला गांगारल्यासारखं होतं, कारण ती गुंतागुंतच आहे, परंतु गुंतागुंतीत राहूनच गुंतागुंत सुटली जाऊ शकते. तर ते फाउंडेशन बनलं पाहिजे. म्हणजे धम्मं कायेन पस्सती आपण जे म्हणतो, तर ते कायेमध्येच तो आपल्याला उतरून ते धम्म म्हणजे सगळं प्रत्येक गोष्ट ते आपल्याला जाणवली पाहिजे, अनुभवाला आली पाहिजे, अशी आपली प्रॅक्टिस चालली पाहिजे. आणि त्याची सुरुवात आपण काया आनापान सतीतून करतो किंवा आनापान सतीतून. आणि आनापान सती हे आनापान हे आंदोलन आहे एक प्रकारे, आणि ते कायामध्ये चाललंय म्हणून काया आनापान पहा असं आपण म्हणतो. त्या निमित्ताने आपण कायेत उतरतो आणि मग आपल्याला जाणीवा म्हणजे जिवंतपणा जाणवतो, आणि त्या जिवंतपणामध्ये मग पुढच्या गोष्टी आहेत, त्याचा इमोशन्स आहेत, चित्त आहेत, हे पाहिजे ते नको, असं पाहिजे तसं नको, पाहिजे नकोचं द्वंद्व जे आहे ते, आणि त्याच्यामध्ये विचार प्रक्रिया पण आहे, म्हणजे मनोधर्म आहे.
विचार प्रक्रिया बाहेर इंद्रियांनी जोडलेल्या आहे. काहीतरी पाहिलं म्हणून विचार आला, ऐकलं म्हणून विचार आला, गंध, चव, स्पर्श. तर हे आपलं काम आहे संशोधनात आणि हे नॉनस्टॉप चाललं पाहिजे. हे काय आत्तापासूनच करायचं काम नाही, हे आपापल्या पातळीवर हे नॉनस्टॉप चाललं पाहिजे. तर मग काहीतरी स्वतःचा शोध लागेल आणि प्रश्न कळतील आणि उत्तरे सापडतील. ही गोष्ट थोडीशी मला लक्षात आणून द्यायची होती परत. हा आपला बेस आहे. मग धम्मचिंतनामध्ये शेकडो विषय, हजार विषय येऊ शकतात. काही घ्या, व्हिज्युअलायझेशन घ्या किंवा तुम्ही नुसतं पुस्तक जरी चाललं, मानसशास्त्र पण येऊ शकतं त्याच्यामध्ये. पण थोडंसं सामाजिक पातळीवर विचार केला तरी तो आपल्या अस्तित्वाचा भाग म्हणूनच करतो, कारण आपण त्याचा भाग आहोत, नाही का? ज्या समाजाबद्दल आपण विचार करतो, इव्हन पॉलिटिक्स बद्दल विचार करतो, तर आपण त्याचा भाग आहोत. त्याचा आपल्यावर संस्कार आहेत, त्याचा आपल्या जीवनावर परिणाम होणार आहे, त्याच्यावर भवितव्य पण ठरतंय. म्हणून ती गोष्ट दुर्लक्षित नाही करत आपण. पण बेस्ट म्हणजे आपल्या जाणीव आहे, आपला फिलिंग आहे.